समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील स्वयंवर मंगल कार्यालयामध्ये खटावमान केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मॅटवरील कुस्तीचा थरार अनुभवायस मिळाला. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, ज्येष्ठ नेते विश्वासभाऊ काळे, काका बनसोडे, सोमनाथ विजयराव शिंदे, सचिन माळी, जयवंत पाटील, शहाजी गोडसे, मनोज कुंभार उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार पडळकर म्हणाले, ग्रामीण भागातील मल्लांनी आता मॅटवरील कुस्तीकडे वळणं गरजेचं आहे. खेलो इंडियामुळे ग्रामीण भागातील मुलांना चांगली संधी आहे. मुख्यमंत्री देवाभाऊंमुळे राज्यातील खेळाडूंना मोठी ऊर्जा मिळत आहे. पोलीस भरतीमध्ये राज्यस्तरीय राष्ट्रीय स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या मल्लांना थेट उच्च पदावर नेमणूक देण्यात येणार आहे. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या उपस्थितीमध्ये स्पर्धेची सांगता झाली. यावेळी खटाव मान तालुका केसरी दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये विजेती ठरलेल्या पैलवान राहुल कोरडे मायणी, उपकेसरी श्रीधर गोडसे वडूज या कुस्तीपटूंचा मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते खटाव मान केसरी पैलवान राहुल कोरडे यांना चांदीची गदा देऊन गौरव करण्यात आला. यावेळी भाजप खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, प्राध्यापक बंडा गोडसे सर, सोमनाथ भोसले, विशाल बागल, चिन्मयदादा कुलकर्णी, महाराष्ट्र केसरी पैलवान बापूदादा लोखंडे, सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस पैलवान धनंजय पाटील आटकेकर, प्राध्यापक पैलवान Amol Sathe sir, N I S coach सचिव सागर काळे फौजी, कुस्तीगीर संघाचे खटाव तालुका अध्यक्ष श्रीकांत रावसाहेब काळे पाटील, अनिल अण्णा गोडसे, सोमनाथ शेठ जाधव, नगरसेवक जयवंत पाटील, श्रीकांत काका बनसोडे, संभाजी गोडसे, नगरसेवक बाणाजी पाटोळे सर, नगरसेवक ओंकार चव्हाण, गणेश गोडसे, विकास काळे, अमीन मुल्ला यांच्यासह मान्यवर कुस्ती शौकीन आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ संलग्न जिल्हा कुस्तीगीर संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. सातारा, कराड, मुंबई, पुणे, कोल्हापूर अशा मोठ्या शहरात होणारी मॅटवरील स्पर्धा वडूजसारख्या तालुकास्तरीय गावात यशस्वी केल्याबद्दल श्रीकांत काळे यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान खटाव मान केसरी राहुल कोरडे यांचा मायणी येथेही सत्कार करण्यात आला. उमेश पाटील आणि प्रसाद जगदाळे यांनी सूत्रसंचालन केले.
पैलवानांना खूप शुभेच्छा देतो. आज मान खटावमध्ये या स्पर्धा होत आहेत आणि बोलताना मान्यवरांनी सांगितलं की पहिल्यांदाच मॅटवरची स्पर्धा ही वडूजमध्ये होते खटाव तालुक्याच्या वतीनं, तर ही अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे. लाल मातीतील कुस्ती ही आपल्या सर्वांनाच परिचित आहे, परंतु आता खेळामध्ये दिवसेंदिवस बदल होत आहेत, तर मॅटवरच्या कुस्तीकडे सुद्धा खेळाडू आता मोठ्या प्रमाणामध्ये वळायला लागलेले आहेत.
खेलो इंडियाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबांनी केंद्र सरकारच्या धोरणामध्ये बदल केलेला आहे. या देशामध्ये कोणत्याही राज्यात, कोणत्याही जिल्ह्यात, कोणत्याही गावात किंवा खेड्यात जर एखादा प्रतिभावान खेळाडू असेल आणि त्या खेळाडूकडं साधनं नसतील, सामुग्री नसेल किंवा त्याची आर्थिक परिस्थिती नसेल, परंतु त्याच्याकडं चांगलं टॅलेंट आहे, असे जे खेळाडू आहेत अशा खेळाडूंना शोधून केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्यांना मदत करत आहे. असंख्य खेळाडू आता देशामध्ये खेलो इंडियाच्या माध्यमातून पुढं नावारूपाला येत आहेत. हे खरं तर माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीनं आपण धन्यवाद दिलं पाहिजे. कारण देशामध्ये काही राज्य अशी आहेत, हरियाणासारखं राज्य, हिमाचल प्रदेशसारखं राज्य, त्यांच्या राज्य सरकारच्या बजेटमध्ये क्रीडा खात्यासाठी जास्तीचं बजेट त्यांनी उपलब्ध करून दिलेलं असतंय, परंतु इतर राज्यामध्ये ती परिस्थिती नाही. परंतु देवाभाऊ या राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर खरं तर कुस्ती महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान डीवायएसपी झालेले तुम्ही बघितले, म्हणजे त्यामध्ये अनेक नावं तुम्हाला निदर्शनास आलेली दिसतील किंवा वेगवेगळ्या खेळामध्ये जे खेळाडू नॅशनलला खेळलेले आहेत, जे खेळाडू इंटरनॅशनलला खेळलेले आहेत, अशा खेळाडूंना डायरेक्ट नोकरीमध्ये सामावून घेण्याचा क्रांतिकारी निर्णय हा आपल्या सरकारनं घेतलेला आहे. राज्यामध्ये कुस्ती संकुल उभा करणं, क्रीडा संकुल तालुक्याला उभा करणं, प्रत्येक तालुक्याला जे क्रीडा संकुल आहे त्याला किमान पाच कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देणं, पाच कोटीच्या पुढे विशेष बाब म्हणून पंचवीस कोटीपर्यंत, तीस कोटीपर्यंत, चाळीस कोटीपर्यंत असे अनेक तालुका क्रीडा संकुलाला राज्य सरकारच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आपले जे पहिले ऑलिम्पिक वीर आहेत खाशाबा जाधव, जे आपल्या जिल्ह्यातले आहेत, आपल्या कराडचे आहेत, आणि त्यांना पद्मविभूषण पुरस्कार मरणोत्तर मिळाला पाहिजे ही आपल्या सर्व कुस्ती शौकीनांची भूमिका आहे. आणि माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंच्याकडं आमची नम्र विनंती आहे की भारतातला पहिला कुस्तीपटू जो जगामध्ये जे ऑलिम्पिक जी स्पर्धा होते त्यामध्ये पदक मिळवतो, तर या कुस्तीपटूच्या नावानं महाराष्ट्रामध्ये अनेक योजना सुरू आहेत. आणखी जास्तीच्या योजना हे पैलवान खाशाबा जाधव यांच्या नावानं सुरू झाल्या पाहिजेत, ही आपल्या सर्वांची भूमिका आहे. मी जास्तीचा वेळ घेणार नाही, परंतु कुस्ती खेळाडूंना माझी हात जोडून विनंती आहे, नम्रतेची विनंती आहे. कुस्ती ही महाराष्ट्राची शान आहे आणि प्रत्येक कुस्तीपटू आई वडिलांना काय वाटतं, माझा पोरगा निरोगी राहावा, माझा पोरगा शरीरानं धडधाकट असावा. कारण आता तुम्ही बघताय तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे वळती आहे. अंमली पदार्थाचं सेवन करणारी अनेक मुलं आपण टीव्हीवरती बघतोय, फेसबुकवरती बघतोय किंवा पेपरमध्ये येत आहे, ड्रग्जच्याकडं मुलं वळतायत. मग पैलवान का पाहिजे? पैलवान ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे.
आणि आत्ता ज्या बातम्या येत आहेत की पैलवानांच्याकडं इंजेक्शन घेणं, उत्तेजन घेणं आणि मग स्पर्धा खेळणं आणि त्या मुलांच्या आयुष्याचं मात्र होऊन जात आहे. पालकांना पण माझी विनंती आहे, ज्यांची मुलं कुस्तीमध्ये आहेत त्यांना सुद्धा हात जोडून विनंती आहे की आपण आपल्या मुलांच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मागच्या पाच सहा महिन्यात कितीतरी मुलं त्यांचा दुर्दैवी मृत्यू, चौदा वर्षाचा मुलगा, अकरा वर्षाचा मुलगा, वीस वर्षाचा मुलगा, त्यांचा दुर्दैवी मृत्यू हे इंजेक्शन घेण्यामुळे झालेला आहे. आणि त्यामुळं एक पिढी आपली बर्बाद होऊ शकते जर आपण लक्ष नाही दिलं तर. आणि म्हणून पालकांना विनंती आहे आणि जे कुस्तीपटू आहे तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही सुद्धा या गोष्टीकडं अत्यंत गांभीर्यानं बघितलं पाहिजे आणि आपण त्या गोष्टीकडं अजिबात वळलं नाही पाहिजे, एवढं तुम्ही लक्ष दिलं पाहिजे अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. खेळामध्ये खूप आता चांगले दिवस आलेले आहेत. आपण अनेक अधिकारी बघतोय की जे खेळातून आलेले आहेत. अनेक अधिकारी आता वरच्या लेवलला क्लास वन पोस्टवरती अनेक मुलं आहेत आणि बरेच मुलं त्याच्या त्याच्या कॅटेगरीनुसार त्याला ज्या पद्धतीनं प्रावीण्य मिळालंय त्या पद्धतीनं राज्य सरकार, केंद्र सरकार त्यांना नोकरीमध्ये सामावून घेतंय. तर या कुस्तीकडं आपल्या सगळ्यांचं चांगलं लक्ष आहे. पूर्वी कुस्तीला राजाश्रय होता, मधल्या काही काळामध्ये कुस्तीकडे दुर्लक्ष झालं होतं, परंतु आता लोकाश्रय मोठ्या प्रमाणामध्ये कुस्तीला मिळतोय. गावागावातल्या यात्रा, गावागावातले वाढदिवसाचे कार्यक्रम, गावागावातले राजकीय कार्यक्रम यामध्ये कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय. आणखी मोठ्या स्वरूपामध्ये कुस्ती पैलवानांच्या बाजूला उभा राहण्याची आपल्या सर्वांना आवश्यकता आहे, गरज आहे. कुस्तीमध्ये पंच लोक जे काम करतात त्यांना काय मिळतं, परंतु ते वेळ देतात, त्यांना छंद आहे, ते प्रत्येक स्पर्धेमध्ये जिथं कुठं असेल तिथं जातात, तिथं भाग घेतात, अख्खा दिवस तिथं ते कुस्तीसाठी देतात. असे सगळे कुस्ती पंच वगैरे आहेत. अशा लोकांचा सुद्धा योग्य सन्मान त्या त्या ठिकाणी, त्या त्या स्पर्धेच्या ठिकाणी होण्याची आवश्यकता आहे. माननीय श्रीकांत काळे आणि त्यांची सगळी टीम यांनी या कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं. मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. पंच कमिटी ही मोठ्या प्रमाणामध्ये इथं उपस्थित आहे, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व पैलवानांना या स्पर्धेसाठी मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मॅटवरील कुस्त्यांचा एक भव्य असा आखाडा या ठिकाणी, स्पर्धा या ठिकाणी आयोजित केले गेलेले आहेत. आणि या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातले एक दमदार आमदार, एक अभ्यासू आमदार, एक अतिशय जबरदस्त वक्तृत्व असलेले, नेतृत्व असलेले असे आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांचं पहिल्यांदा मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया.
आज या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं भाषण माझी कुणीच करायची नसते, कमी करायची असते, पण त्याचबरोबरच या क्रीडेमागची, या स्पर्धेमागची पार्श्वभूमी आपल्याला सगळ्यांना माहीत पाहिजे. मी क्रीडा क्षेत्रामध्ये गेले तीस चाळीस वर्ष काम करतोय, राजकारणामध्ये काम करतोय. आम्हाला असं वाटायचं किंवा या शेवटी ऑलिम्पिकमध्ये किंवा आशिया स्पर्धेमध्ये किंवा ऑल इंडिया या सगळ्या स्पर्धांच्या मध्ये मॅटवरील ज्या कुस्त्या आहेत त्याची उणीव आपल्या ग्रामीण भागामध्ये होती. गावोगावी आपल्या तालमी आहेत, मातीवरती कुस्त्या आहेत, फड आहेत, गावोगावी फड आहेत, त्या मातीवरती कुस्त्या होतात. निश्चितपणानं मातीवरील कुस्त्या सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहेत आणि या कुस्त्या बरोबरच मॅटवरील कुस्त्या या ठिकाणी झाल्या पाहिजेत. म्हणून संयोजकांना पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने मी मनापासून धन्यवाद देतो. आमचे खास नगरसेवक श्रीकांत काळे आणि
या ठिकाणी थोडंसं मी वेगळं सांगतो की आमदार साहेब, तुम्ही चळवळीतून मोठे झालेले व्यक्तिमत्व आहात, आपलं भविष्य फार मोठं आहे आणि ह्या खटाव तालुक्यामध्ये पैलवान का घडावे, तर आज तुमचे जवळचे मित्र आपल्या खटाव मानचे आमदार माननीय जयाभाऊ गोरे मंत्री साहेब हे स्वतः पैलवान आहेत आणि त्यामुळं हे खटाव तालुका पैलवानांची भूमी ओळखावी म्हणून एक चांगला प्रयत्न आपल्या श्रीकांत भाऊ काळे यांनी केलेला आहे. त्यांच्या वडिलांनी जी तालुकाभर कामं केलेली आहेत, म्हणजे वडूजमध्ये चाळीस पन्नास वर्षापूर्वी कामं केलेली आहेत, पण आजही ती कामं लोकांच्या मनात कायमस्वरूपी राहिलेली आहेत. आणि वडिलांच्या पावलावर पावलं ठेवून श्रीकांत भाऊ काळेंनी आज वडूज शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची कामाची सुरुवात केलेली आहे. त्यातलं हेही काम फार महत्वाचं आहे. पैलवान घडून आज पुढं मैदानातले पैलवान घड बसलेले आहेत आणि या बाजूला राजकारणातले पैलवान मोठे मोठे बसलेले आहेत तुमच्यासह. माझी आपणास एकच विनंती राहील की चळवळीत काम करताना तुम्ही जे उंच शहर क्षेत्र गाठलेलं आहे ते आज महाराष्ट्रभर गाजतंय, अतिशय ताकदीनं चाललेलं आहे. तुम्हाला भविष्यात महाराष्ट्रातील चांगल्या जबाबदाऱ्या मिळणार आहेत. तर आपण कुठल्याही चौकटीमध्ये न अडकता अतिशय सर्व समाजाने एकत्र येऊन आपण काम केलं तर महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी जबाबदारी आपल्यावर पडेल, ही या ठिकाणी मी विनंती करतो तुम्हाला. आणि भविष्य भविष्यात तुम्हाला चांगले मोठं जबाबदारीचं पद मिळावं. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्व खटाव तालुक्यावासियांच्या वतीनं, श्रीकांत काळे यांच्या सर्वांच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार आणि पुढील कार्यक्रमासाठी आपण.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अमर फडतरे आणि शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.